मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर पाच मंथनची असो, स्कॉलरशिपची असो किंवा नवोदयची असो, सर्व स्पर्धा परीक्षांची परीक्षा जवळ येत आहे किंवा सर्व स्पर्धा परीक्षांच्या तारखा जवळ येत आहेत. तर सर्व स्पर्धा परीक्षांची तारखा जवळ आलेल्या आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त सराव करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त उदाहरणं सोडवा पाहिजे. जितके जास्त उदाहरणं सोडवताल तुम्ही तितकं तुमचा सराव जास्त होईल आणि अचूक उदाहरणे सुटतील. चला मग आजच्या या सराव व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत पहा 21,536 या संख्येतील अधोरेखित अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक किती. तर पहा याच्यामध्ये 2 21,536 ही संख्या दिलेली आहे आणि 2 आणि 1 या दोन अंकाखाली अधोरेखित केलेले आहे, त्याच्या स्थानिक किमतीतला फरक विचारलाय. आता 2 हा एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000 या स्थानावर आहे. कोण? 2. मग या 2 ची स्थानिक किंमत किती येईल? 20,000. आणि या 1 ची स्थानिक किंमत किती येईल पहा 1,000. मग याच्यातला फरक किती विचारले. फरक म्हणल्यानंतर वजाबाकी करायची. 20,000 मधून 1,000 गेले, उरले 19,000. म्हणजे या दोन अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक आला 19,000. पुढचं उदाहरण बघा, दोन संख्यांचा गुणाकार 48 आहे व मसावी 2 आहे, तर त्या संख्यांचा लसावी किती? तर पहा हे सूत्र आहे की दोन संख्यांचा गुणाकार हा मसावी व लसावी यांच्या गुणाकारा एवढा येत असतो. म्हणजे दोन संख्यांचा गुणाकार बरोबर मसावी गुणिले लसावी. दोन संख्यांचा गुणाकार बरोबर मसावी गुणिले लसावी. आता दोन संख्यांचा गुणाकार किती दिलेला आहे? 48. मग इथं 48 मांडू, बरोबर मसावी किती आहे? 2. आणि लसावी नाही माहिती, म्हणजे लसावी काढायचा आहे, म्हणजे आपण लसावी हा शब्द तसाच लिहू. आता बरोबरच्या पुढे 2 गुणिले, मग अलीकडे आल्यानंतर 2 भागिले करू, म्हणजे 48 भागिले 2 बरोबर लसावी. बे एक बे दुने 4, बे चौक 8, म्हणजे किती आला लसावी? लसावी बरोबर 24. चला पुढचं उदाहरण बघा, दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने मिळणारी पुढीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती? दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने मिळणारी आणि 4 पर्याय दिले, त्याच्यामधली लहान संख्या कोणती की जी दोन मूळ संख्येच्या गुणाकाराने मिळणार आहे. आता पाच लहान संख्या म्हणल्यानंतर आपण लहान संख्येपासून सुरुवात करू. 32 बघू, दोन मूळ संख्येच्या रूपात मांडता येते का बघू. 32, 16 दुने 32, 8 चौक 32. बघा म्हणजे हे जे गुणाकार आहे तर ते मूळ संख्येच्या रूपात काही ह्याची मांडणी येण्या गेली. मग 33चं बघू आता, त्याच्यापेक्षा मोठी. मग 11 गुणिले 3, 11 त्रिक 33, म्हणजे 33 ही संख्या अशी आहे की ती दोन मूळ संख्येच्या गुणाकाराच्या रूपाने मांडता येते. पुढील उदाहरण बघा. पुढील पैकी 3 अपूर्णांक किमतीने समान आहेत व एक अपूर्णांक निराळा आहे. निराळा अपूर्णांक कोणता? निराळा म्हणजे वेगळा. 4 अपूर्णांक दिले त्यातला एक अपूर्णांक वेगळा आहे, मग तो कोणता आहे तो आपण ओळखू. चला ही प्रत्येक अपूर्णांकाचा आपण संक्षिप्त रूप करू आणि नंतर वेगळा अपूर्णांक ओळखू. बघा ह्याला कुणी भाग जाते? पहिल्या अपूर्णांकाला 5 ने भाग जाते. 5 चौक 20, 5 नवे 45, 5 चौक 20, 5 नवे 45, म्हणजे हे चाललं 4/9. आता ह्याला पण देऊ आपण, 12 ने भाग जाते बघा, 12 चौक 48, 12 नवे अष्टोदरशे म्हणजे 108. ह्याला 12 ने भाग जाते, 12 12 12 8 96, 30 13 ने भाग जाते बघा, 13 8 4 उदरशे आणि खाली पण 13 ने भाग देऊ, 13 1 13 10 उरले, 13 8 4 उदरशे. परत ह्याला 2 ने भाग जाते, 2 चौक 8 आणि 92 18, म्हणजे ह्याचं सुद्धा संक्षिप्त रूप 4/9 येते. आता शेवटचेच बघू आपण, 12 सकोम 72 आणि 12 12 44, 6 1 6 6 2 12, म्हणजे पुढच्या अपूर्णांकाचं संक्षिप्त रूप केल्यानंतर ते 1/2 येते. मग निराळा अपूर्णांक कोणता म्हणजे वेगळा अपूर्णांक कोणता आहे पहा, कारण ह्याचं संक्षिप्त रूप 4/9 आलं, ह्याचं पण 4/9 आलं, ह्याचं पण 4/9 आलं, पण चौथा जो अपूर्णांक आहे 72/144 याचं मात्र उत्तर 1/2, म्हणून तो. पुढचं उदाहरण बघा, 2 छेद स्टार अधिक 1 छेद स्टार बरोबर 1 असल्यास स्टारच्या जागी असलेला अंक कोणता? म्हणजे अशा प्रकारचा अपूर्णांक दिलाय पहा, 2 आणि खाली स्टार आहे, स्टार म्हणजे त्याच्या जागेवर एक अंक आहे, अधिक 1 आणि खाली स्टार आहे, स्टार म्हणजे ह्याचं ह्या 2च्या जे छेदस्थानी जो अंक आहे तोच छेदस्थानी अंक 1च्या पण आहे आणि त्याची किंमत 1 येणार आहे. मग आपल्याला शोधायचं आहे की स्टारच्या जागी कोणता अंक आहे. एक लक्षात घ्यायचं, ज्यावेळेस त्याची किंमत 1 येते त्याचा अर्थ असा असतो की अंश आणि छेद सारखा आला तर त्याची किंमत 1 येते. मग आता बेरजेमध्ये छेद सारखा असल्यानंतरच अंशाची फक्त बेरीज होते. मग आपण काय करायचं, अंशाची बेरीज केली, किती आली? 3 आली आणि खाली किती आले? स्टार तसेच. मग एक लक्षात घ्या, ज्यावेळेस अंशाची आणि छेदाची किंमत सारखी असते त्यावेळेस त्याची किंमत 1 येते ना. मग अंशाला 3 आहे म्हणल्यानंतर छेद पण 3 येणार, म्हणजे स्टारच्या जागेवर कोणता अंक येणार? स्टार बरोबर बघा, स्टारच्या जागेवर स्टार बरोबर त्याची किंमत येणार 3. चला पुढचं उदाहरण बघा. दोन संख्यांचा गुणाकार 1323 आहे. जर त्यातील एक संख्या दुसरीच्या तिप्पट असेल तर लहान संख्या कोणती? आता पहा, लहान संख्या आपण x म्हणू, लहान संख्या बरोबर x, आणि जी दुसरी संख्या आहे मोठी संख्या, मोठी संख्या तिच्या तिप्पट आहे. पहा, मोठी संख्या बरोबर तिच्या तिप्पट आहे म्हणजे 3 गुणिले x म्हणजे 3x झाली. आणि या लहान संख्येचा आणि मोठ्या संख्येचा अशा दोन्ही संख्यांचा गुणाकार आलेला आहे 1323. मग कसं मांडायचं? लहान संख्या आहे x, दुसरी आहे 3x, या दोन्हीचा गुणाकार म्हणजेच 1323 अशी मांडणी करून घ्यायची. x गुणिले 3x बरोबर 1323 आणि हे समीकरण सोडून घ्यायचं. तर पहा, गुणाकार करत असताना या 3 तसं गुणक त्याचा 1 असतो, मग 3 गुणिले 1 म्हणल्यानंतर 3 येणार आणि x गुणिले x म्हणल्यावर x चा वर्ग बरोबर 1323. आता x वर्गला तिथं 3 हे सहगुणक कोणता आहे तर 3 आहे, तर आपण पुढे गेल्यानंतर 3 ते त्याला आपण काय करू, भागिले करू, म्हणजे x वर्ग बरोबर 1323 छेद 3, 3 चौक 12, 1 उरला, 3 चौक 12 आणि 3 1 3, म्हणजे x चा वर्ग बरोबर 441. मग 441 ही संख्या कुणाचा वर्ग आहे? मग ह्याच्यासाठी आपल्याला एक 441 चा वर्गमूळ शोधावा लागेल. मग 441 हे 21 चा वर्ग आहे, म्हणून x बरोबर 21, म्हणजे x ची किंमत आली 21. x कशाला म्हटलं होतं आपण? लहान संख्येला, म्हणजे लहान संख्या आली 21. आपल्याला लहानच विचारली म्हणजे लहान संख्या किती असेल तर लहान संख्या असेल 21 ही त्यातील लहान संख्या असेल. आणि मोठी जर काढायची म्हणलं तर मग 21ला 3 गुणा लागेल, 21 त्रिक 63 ही त्याची मोठी संख्या. बघा, दुपारी 4 वाजून 5 मिनिटे ही संख्या 24 तासी घड्याळात कशी लिहिली जाते? 4 वाजून 5 मिनिटे. मग पहा, 4 वाजून 5 मिनिटे याचा अर्थ दुपारची म्हणल्यानंतर 12च्या पुढे 4 वाजलेले आहेत, म्हणजे 12च्या पुढचा वेळ आपल्याला 24 तासी घड्याळामध्ये कसं करता येईल? 12च्या पुढं 1 वाजला म्हणजेच 13 वाजले, 2 वाजले म्हणजे 14 वाजले, 3 वाजले म्हणजे 15 वाजले आणि 4 वाजले म्हणजे 16 वाजले. म्हणजे 24 तासी घड्याळाप्रमाणे जर आपल्याला करायचं असेल तर आपण काय करू शकतो, तर 12 मध्ये 4 वाजून 5 मिनिटं मिसळू शकतो, म्हणजे आपल्याला 24 तासी घड्याळाप्रमाणे येईल 5 0 6 1 म्हणजे 24 तासी घड्याळामध्ये 16 वाजून 5 मिनिटं ही वेळ आलेली असेल. 16 वाजून 5 मिनिटं ही 24 तासी घड्याळाप्रमाणे वेळ आहे.
पुढचं उदाहरण बघा,
0.5 अधिक 0.5 अधिक 0.5 भागिले 0.5 बरोबर किती? अशा प्रकारे पदावली दिलेली. पदावलीमध्ये क्रिया करत असताना अगोदर गुणाकार असेल तर गुणाकार करायचा, भागाकार असेल तर भागाकार करायचा. बेरीज जरी अगोदर आली तरी ती करायची नाही. म्हणजे या ठिकाणी भागाकार आहे पहा, आपण तो भागाकाराची क्रिया अगोदर सोडून घेऊ. या भागाकाराचं उत्तर काय पहा, 0.5 भागिले 0.5 त्यांनी त्याला भागितलंय म्हणजेच त्याची किंमत आली 1. बाकीच्या किमती तशाच तशा ठेवून देऊ आपण. म्हणजे 0.5 अधिक 0.5 अधिक 1. आता याच्यामध्ये सुरुवातीला अधिकची क्रिया, नंतर पण अधिकची क्रिया, मग सुरुवातीची अधिकची क्रिया करू आपण. 0.5 अधिक 0.5 यांची जर बेरीज केली तर 1.0 म्हणजेच 1 येतं, अधिक 1 म्हणजे 1 अधिक 1 नंतर 2 आलं, म्हणजे या पदावलीची किंमत किती येईल, 2 येईल. चला पुढचं उदाहरण बघा. 15% कंसात 1800चे 4%ची किंमत दशांश रूपात कशी काय आहे? पहा आपण सोडून घेऊ. पहा 15%, 15% म्हणलं की 15/100, टक्के म्हणलं की एक लक्षात घ्यायचं 100 पैकी तेवढी असते ती किंमत. कंसात 1800 चे म्हणजे गुणिले 4% म्हणजे 4/100. आता पहा कंसातली क्रिया अगोदर करून घ्यायची. 2 0 हे 2 0 हे 2 0 कटले म्हणजे पहा किती राहतील, वर राहिलं 15/100 कंसात हे 2 0 कटले म्हणल्यानंतर 18 गुणिले 4 राहिले, म्हणजे 15/100 कंस सोडवला, कंस काढल्यानंतर तिथं गुणाकाराचं चिन्ह येणार आणि 18 चौक 72. आता याचा गुणाकार करू आपण, वरच्या वरच्याचा गुणाकार करू. 15 15 दोन्ही 30, हातचे आले 3 आणि खाली 100 आहे, 100 आहे म्हणल्यानंतर 2 स्थळ दशांश म्हणजे 10.80 किंवा 10 दशांश नुसतं 8 लिहिलं तरी चालतंय, कारण दशांशच्या पुढे जरी 0 आला तो नाही मांडला तरी चालू शकतो.
8
म्हणजे 10.80 हे त्याचं दशांशात रूपांतर होईल.
तासिकेतलं आपण शेवटचं उदाहरण बघू.
एका रेल्वे स्थानकावरून एक गाडी सकाळी 7:45 वाजता सुटते, दुसरी गाडी त्याच रेल्वे स्थानकावरून 8 तासानंतर सुटते. दुसऱ्या गाडीची स्थानकावरून सुटण्याची वेळ काय आहे? पहिल्या गाडीची वेळ दिलेली बघा सुटण्याची, आणि दुसरी गाडी 8 तासानंतर सुटते, म्हणजे किती वाजता ती सुटेल. याच्यासाठी आपल्याला काय करावं, ते 8 तास त्याच्यामध्ये मिसळावे लागतात. बघा तास आणि मिनिटे. पहा पहिली किती होती, 7:45 ला सुटली होती, दुसरी त्याच्या 8 तासांनी जास्त सुटलेली, म्हणजे त्याच्यामध्ये 8 तास मिसळावे लागतील.
5, 4 आणि 15 म्हणजे 15:45 वाजता दुसरी 8 तासांनी सुटणार आहे. 15:45 वाजता उशिरा. म्हणजे याचा अर्थ 15:45 म्हणजे 24 तासी घड्याळाप्रमाणे 15:45 झाले, पण 12 तासी घड्याळाप्रमाणे 3:45 दुपारी 3:45 वाजता सुटेल. तर पहा विद्यार्थ्यांनो, जास्तीत जास्त सराव करा. परीक्षा खूप जवळ येत आहेत. डिसेंबरमध्ये काही परीक्षा आहेत, काही परीक्षा जानेवारीमध्ये, फेब्रुवारीमध्ये. तर पहा जास्तीत जास्त सराव करा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळवण्यास ते फायदेशीर होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त सराव करा. धन्यवाद.